नमस्कार सगळ्यांना. तर दिवाळी संपली आता आणि आता फराळ संपवायचे दिवस राहिलेत बघा. सकाळ संध्याकाळ तेच तेच आयटम करून संपवावे लागणार आहेत, कारण खराब एवढ्या महागाचं करायचं आणि खराब करून टाकून द्यायचं मला तर काही नाही आवडत. म्हणून मी नाश्त्यातला ऑप्शन माझा चहा आणि शंकरपाळी. तसे मला खूप आवडते पहिल्यापासून शंकरपाळी आणि चहा खायला एकत्र. तर आणि जाय मला आज जायचं होतं पंढरपूरला माझ्या माहेरी. माझी तयारी चाललेली होती. तसं तोपर्यंत हे दोघांची भांडण, इतकं अंतर असून सुद्धा दोघं खूप भांडतात. तर फायनली सगळे ते आवरून घरातलं मी निघाले होते रिक्षाने. डायरेक्ट रिक्षाने स्टेशनवरच जाते, कारण बसची वाट बघत थांबले तर पुढं ट्रेन मिस होणार, म्हणून मी काही थांबले नाही बसची वाट बघत. रिक्षा केली आणि डायरेक्ट स्टेशनवरती गेले. स्टेशनवर जाईपर्यंतसुद्धा मला दीडशे रुपये रिक्षाला घेतात इथून वडिंग्यातून कोल्हापूर रेल्वे स्टेशनला जाईपर्यंत. आणि आरुषला आमच्या रिक्षामध्ये बसायला खूप आवडतं. त्याला रिक्षा पाहिली की तो एकसारखा रिक्षाच्या मागे पळतो बसायच्यासाठी. तर फायनली आम्ही स्टेशनवरती जाऊन असं ट्रेनची वाट बघत बसलेलो होतो, कारण अजून ट्रेन यायला वेळ होता. पावणे एकला ट्रेन सुटणार होती. कल नागपूर एक्सप्रेस होती, ती आली होती साडेबारा वाजता. मग आम्ही ट्रेनमध्ये बसलो. आमचं रिझर्वेशन होतं आणि साईडचे दोन सीट असले ना, आम्ही बसायला खूप कम्फर्टेबल होतं मला दोन मुलांना घेऊन, कारण पूर्ण को तो एक सीट पूर्ण अख्खं आपल्यासाठीच येतं आणि ते खूप कम्फर्टेबल पडतं बसायला वगैरे. तर हे दोघं असे सीटवरती बसून त्यांचा एन्जॉय खूप छान चाललेला होता दोघंजणं बाहेरचा. आरुष एक असं ट्रॅव्हल जर करत असेल ना आपण, तर आरुष पूर्ण पू ट्रॅव्हलचा खूप आनंद घेतो. बाहेर वगैरे बघणार, सगळं खूप एन्जॉय करतो तो. तसा झोपतो तो शक असं वेळाने झोपतो, लगेच नाही झोपत गाडी झाली चालू झालेलं. त्यावर उलट कसं होतं आरवचं, गाडी चालू केली की झोपायचा. तर पावणे पाचच्या आसपास आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलेलो होतो. पंढरपूर स्टेशनच्या बाहेर अशी ट्रेन होती जी जुनी, बहुतेक ती कोळशावरची ट्रेन आहे, खूप जुन्यातली आहे ती ट्रेन. ती अशी बाहेर शोपीस करून ठेवलेली आहे स्टेशनच्या बाहेर. आणि हे आमचं पंढरपूर स्टेशन. पावणे पाच वाजलेले होते मला ट्रेन पोहोचायला आणि घरी जाईपर्यंत तर पाच सव्वा पाच होतातच. माझी बहीण घ्यायला येणार होती म्हणून आम्ही वाट पाहत होतो इथं उभा राहून. तोपर्यंत मी ट्रेनचं शूट केलं, कारण ही ट्रेन खूप आकर्षण ठरते रेल्वे स्टेशनवरती. प्रत्येकजण आले की काही तिथं फोटोशूट वगैरे करतातच. एकोणीसशे अठ्ठावीस साली बिल्ड झालेली ही नॅरोगेज ट्रेन आहे आणि ती खूप छान अशी मेंटेन करून ठेवलेली आहे. चालू नसेल पण मेंटेन करून ठेवलेली आहे तिला त्यांनी.
तर माझी बहीण पहिल्यांदा बॅग वगैरे ठेवून आली. का ॲक्टिवावरती सगळे एवढे बसत नव्हतो आम्ही, त्यामुळे ती बॅग वगैरे ठेवून आली. नंतर आम्हाला घ्यायला आलेली होती. संध्याकाळी जेवण वगैरे करून झाल्यानंतर आरुषला अजूनही झोळीत झोपायची सवय, त्यामुळे त्याच्यासाठीही तिथं झोळी बांधावीच लागली मला. आणि तो असा खेळ मस्ती करत चाललेला होता, त्याचा खेळ खूप खेळला, खूप खेळला, खेळून खेळून शेवटी दमून तो झोपीही गेलेला होता. आम्ही आमचंही जेवण वगैरे झालेलं होतं सगळ्यांचं. आम्ही फक्त हा आरुष झोपायची वाट बघत होतो. तो झोपला की आम्हीही झोपणार होतो, कारण खूप कंटाळा आलेला होता. मलाही झोप आलेली होती, पण तो झोपत नाही तोपर्यंत कुणालाही झोपायला मिळणार नव्हते. आम्ही त्याचीच वाट बघत होतो, पण तो असा खेळला खेळला आणि नंतर मग झोपी गेला खेळत खेळत, कारण लाईट्स वगैरे बंद केल्या की झोपला तो. मुलींना माहेरी आल्यानंतर कसं सुख असतं बघा, काही काम नाही काही नाही, जेवायचं आणि आराम करायचा, करू वाटलं तर करायचं, खेळ काम नाही तर नाही केलं तरी कोण काही नसतं, कारण कंपल्शन नाही की काम हे करायलाच पाहिजे असं. त्या उलट इकडं कसं माझ्या घरी मला ते करणं भागच आहे, काही झालं तरी उठून. तसं माहेरी नाही आहे, मी खूप रिलॅक्स आणि निवांत होते. तर असा होता आजचा दिवस. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.